Manoj Jarange मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आलाय. राज्य सरकारनं आपल्या नव्या मसुद्यामध्ये सगळे सोयरे हा शब्द घेतलाय, पण तरीही जरांगे पाटलांचं समाधान झालेलं नाही. त्यासाठी त्यांनी काही दुरुस्ती सुचवली आहे. तर दुसरीकडे राज्यभरात चलो मुंबईची जोरदार तयारी सुरू आहे. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
मुंबईला अरे कोणी येऊन दे, निघालोच 8 वाजता. एकटा असलो तरी निघणार आणि 1 लाख असले तरी निघणार आणि 2-3 करोड असले तरी निघणार. निघालो, झेंडा खांद्यावर टाकला की निघालो.
आरक्षणासाठी मराठा वादळ 2 दिवसांनी मुंबईकडे कूच करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर 2 दिवस सलग सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटलांची भेट घेतली. सगळे सोयरे शब्दाबाबत अध्यादेश काढण्याचं आश्वासन दिलं. मात्र राज्य सरकारनं गेल्या 1.5 महिन्यात अध्यादेश काढला नाही. मग 2 दिवसात कसा काढणार असा जरांगे पाटलांनी सवाल केलाय. त्यामुळे मुंबईत मोर्चा नेण्यावर जरांगे ठाम आहेत.
आम्ही का सांगितलं तुम्हाला हे प्रमाणपत्र 1.5 महिन्यापूर्वी सांगितलं, तर त्यांनी त्याच्यात माफी मागितली सरकारच्या वतीनं. म्हणलं माफीची गरज नाही. याचा अर्थ 1.5 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं माफी मागितली, याचा अर्थ तुम्ही 1.5 महिन्यात केलं नाही, आता म्हणता 2 दिवसात होणार नाही, आणखीन समजा वेळ लागत, आणि मागचा कोणचा वेळ नव्हता का? मग 1 ताससुद्धा मिळणार नाही. 1 तास त्यांनी आज रात्रीतून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात त्यांची यंत्रणा आहे, त्यांना सांगावं तुमच्या नोंदी मिळाल्यात, 54 लाख लोकांच्या नोंदी मिळाल्यात, हे तुमच्या गावातल्या एवढ्या नोंदी आहेत, तुम्ही उद्या सकाळी जाऊन अर्ज करा. ते उद्या अर्ज करतील, परवा त्यांना पत्र द्या 54 लाखाला, 18 तारखेपर्यंत पत्र होते. सगळा सोयरा मग मात्र ते अध्यादेश कामाला येतो.
मराठा आरक्षणाची पुढची लढाई मुंबईत लढली जाणार आहे. त्यामुळे राज्यभरातील मराठा बांधव येत्या 26 जानेवारीला मुंबईत धडकणार आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातून तब्बल 2 लाख मराठा मुंबईतील आंदोलनात सहभागी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. नाशिकच्या शासकीय विश्रामगृहामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं बैठक पार पडली. नाशिक जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून बैठका सुरू आहेत. प्रत्येक घरातून दोघे आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नाशिक शहरातील मराठा बांधवांवर जेवणाची जबाबदारी आहे. एक घर एक कट्टा अर्थात गहू आणि तेलाचा डबा असं नियोजन आहे. तेलाचे डबे, डाळ आणि इतर जीवनावश्यक वस्तू गोळा केल्या जाणार आहेत.
भुजबळ साहेब काय बोलतात आता याच्यापेक्षा मराठा समाजाचं आरक्षण कसं मिळेल हा प्रश्न आम्हाला जास्त महत्त्वाचा आहे. भुजबळांना फार काही किंमत द्यायची आता गरज नाही. भुजबळांनी त्यांचं त्यांचं काम करावं, आम्ही आमचं आमचं काम करतोय आणि त्यांच्यासाठी आमचे जरांगे पाटील पुरेसे आहेत.
Manoj Jarange पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यातील मराठा बांधव पायी जाणार आहेत. सकल मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. पदयात्रेत सहभागी होणाऱ्या बांधवांनी औषधं, अंथरूण पांघरूण सोबत घ्यावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
या आंदोलनात सुद्धा धुळेकर एक आपला नवा आदर्श घालून देतील. मराठा क्रांती मोर्चे जसे यशस्वी झाले तसे ह्या आंदोलनाची सुद्धा जगात दखल घेतली जाईल आणि यश यावेळेस निश्चितपणे आपल्याला मिळेल. आपलं पानिपत होणार नाही, आपण यश घेऊनच मुंबईहून परत येऊ अशी आपण जिजाऊच्या चरणी प्रार्थना करू.
जरांगे पाटलांसह मराठा बांधवांचा 24 जानेवारीला लोणावळ्यात मुक्काम असणार आहे. त्यानिमित्त लोणावळ्यातील सकल मराठा समाज नियोजन बैठक पार पडली. मराठा बांधवांना एक वेळचं जेवण द्यायचा प्रयत्न लोणावळा शहरासह ग्रामीण भागातील प्रत्येक घरातून केला जाणार आहे. त्यासोबत राहण्याची सोय देखील केली जाईल. जरांगेंनी पुकारलेल्या लढ्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. त्यामुळे जालन्यातील युवकानं मुख्यमंत्र्यांना रक्तानं पत्र लिहिलंय. पाहेगावमधील संदीप गाडेकर यांनी मुख्यमंत्र्यांना रक्तानं पत्र लिहून आरक्षणाची मागणी केली आहे.
युवकांनी स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिलंय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे की दिनांक 20 तारखेच्या अगोदर आमच्या गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळावे, त्यासाठी आम्ही आमच्या रक्ताचं पत्र लिहिलंय. खरं तर आता जर आम्ही शांततेच्या मार्गाने सांगून जरी न्याय मिळत नसेल तर शेवटी आम्हाला आमचं रक्त या ठिकाणी सांडावं लागलेलं आहे. आता तरी आमची मागणी सरकार मान्य करेल हीच आमच्या सर्व पंचक्रोशीतील आणि गावकऱ्यांची विनंती आहे. आमची विनंती मान्य करावी एवढंच आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचं हे शेवटचं आंदोलन असणार आहे. त्यामुळे त्यांनी आरपारच्या लढाईची घोषणा केली आहे. येत्या शनिवारी जरांगे पाटील मुंबईकडे निघणार आहेत. त्याआधी सरकार काही ठोस निर्णय घेणार का, जरांगेंची समजूत काढण्यात यश येणार का, हा प्रश्न आहे.